बघूयात जरांगे पाटलांचे गाजलेले dailog.
ते रस्त्यावर येते, ते आंदोलन करते, हे आंदोलन करी, ते आंदोलन करू दे, केलं तर कर, चल करू दे. आम्हाला एकट्याला घाबरता का तुम्ही? आम्हाला एकट्याला घाबरता का तुम्ही? आम्हाला एकट्याला घाबरता का तुम्ही?
क्या बात.
मी बायकोला सांगताना सांगितलंय, हे बघ, आलो तर तू, गेलो तर समाजाचा कुंकू पुसून तयार आहे.
वाह जरांगे साहेब.
अजित पवार साहेब मुख्य उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहे, त्याला जरा समज द्या, नाही तर मी असा मागा लागन.
मह्या नांदाला लागलं की मी सोडतच नाही.
माया नादाला लागलं की मी सोडितच नाही.
माह्या
येड येते म्हणजे मी
<laughs>
म्हणलं त्याला काय आत्ता घुमून टाकू त्याला, म्हणजे मला तिथं मुंबईत ठरवून येते त्याला घुमून टाकायचं. मग इथं आल्यावर त्यांना काय माहित मी नमुना आहे म्हणून.
त्यांना काय माहित मी नमुना आहे म्हणून.
येवल्यात बसतो आणि मग नाव काढितो.
एकच नंबर. येवल्यात बसतो आणि मग नाव काढितो.
मला म्हणतो पाचवी शिकलेले, तुला माहिती आहे का मी किती शिकले? सरकारने माझ्या शिक्षणावर तीन दिवस घातले तपासणी करायला.
नुसत्या टाळ्या शिट्ट्याच.
आमच्या अंगावर आला मग त्याला कोणाला रस्त्यावर त्याला ये म्हणा.
सात कोटी रुपयेच म्हणले खर्च आला. अरे का वावर घेतला की अडपटा आम्ही हे
<laughs> यडपटा.
हे उद्योग बघ म्हणा तिकडं तो हा ते कोण म्हणतो त्याला, आमच्या ह्या लफड्यात पडू नको तू.
आ,
हा, हे मराठवाड्याचं गबाळ जमलेलं आहे.
मराठवाड्याचं गबाळ.
तुला वस्तादच भेटत नव्हता,
तुला वाचतातच भेटत नव्हता.
असा निवार आहे मी बी, फक्त दिसायला बारीक.
असा निबार आहे मी बी, फक्त दिसायला बारीक आहे.
आम्ही आमच्या गरिबाचे लेकरं आमच्या भाकऱ्या खातो, चटण्या आणतो आणि इथं उघड्यावर झोपतो. हा, इथं काय डाग फेकलं नको. तू जर नाव कळालं ना तो टांबराळच वाजेल म्हणा मग मी.
टांबराळ वाजीन.
हो.
अरे राजीनामात नाही, मी म्हणतो त्याला ठेवत नका तिथं. उतारा आलाय भाजपात लय लोक आहेत, नाही तर तुम्हाला फोडायचं माहिती आहे नाही का? आता गाबाळ फोडतो मी लय मोठं, तसं काय हे करायला बरोबर त्याला ठेवू नका.
देवेंद्र फडणवीसांना उद्देशून,
ते maratha दिवशी ते मराठ्यांचं वाटोळ करीन, गोळ्या घालीन लोकांना, आम्हाला गोळ्या घातल्या त्यांनी.
भाजप तुमच्यामुळे संपा लागले ना, मग कशामुळे संपायला लागले? रिवाज कशामुळे आले ते इतक्या राज्यात? या असले नमुने आहेत ना मोग मो बडाय आणणारे.
देवेंद्र फडणवीसांना उद्देशून.
सरकारला कामच काय दुसरं? हे असे बांगड्या भरल्यावर चाळे करायचे. यांच्या हातात बांगड्या पाहिजे होत्या सगळ्याच्या. हे मर्दासारखं चालवतच नाही, आतून काड्या करते. फुकट पैसे खायचे, बासुंद्या खाय, गुलाबजांबू खाय, फुकट खायचं.
बापू फुकट कायच
यांना सुचना आता. आणि आम्ही शाह साहेबाला दुसरे सगळे दिले सोडून त्यालाच फोन करते. त्याच्यापेक्षा काय त्यांनी सगळा इचकोबा करून ठेवलाय.
त्यांना काय कळतंय?
तुमचा इचकोबा करेल मग तुम्हाला जावं लागेल घरी एखाद्या बार त्याचं ऐकून ऐकून.
मग हटणार नाही, खानदानी मराठ्यांचा पोरगा आहे.
क्या बात. नुसत्या टाळ्यांशी
आणि मी याच्या अगोदर सांगून आलेलो आहे मग बापाला पण आणि बायकोला पण, चार पोर आहेत तुम्हाला, एक तीन राहिले तरी चालतील, एक जातीसाठी गेला म्हणून समजायचं ना आनंदात राहायचं.
आनंदात राहायचं. सल्यूट जरांगे साहेब.
ताकद नाही का त्यांच्या हातात सह्या करायला? फराळ खावा जरशी दिवाळीचा आणि कचा कचा सह्या करावा.
कचा कचाच आहे करावं.
इथं बोलायला कसं जमत होतं मग येऊन आलेल्यांना?
हे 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 पटलं आपल्याला.
ए काढ. काय कशा कशाला बरं गोंधळ? या तुमच्या गोंधळाने शायनिंग मुळे इतके दिवस गेले ना. मग तुम्ही कशाला शायनिंग करता? मरायला लागलो मी तुमच्यासाठी इथं. तुला तुम्हाला काय लय शहाणे तुम्ही, एवढे हुशार आहेत तर कुठे गेलं? एवढं वय झालं तुमचं. तुम्ही साठ वयाचे दिसतात मला बोलताना, साठ वय तुमचं.
इथं भडकले होते पाटील सर.
अरे मी जीव द्यायला तयार झालो तुमच्यासाठी, नुसत्या बोंबलायला लागलात. अरे आरक्षणच घेऊन जा तुमचं, माझा का बसा.
क्या बात, टाळ्या.
उगा नुसतं बोंबायला लागलं म्हणजे तुम्ही लय असे लढाऊ दिसायला लागलात का काय?
व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्हाला आरक्षण देतोय म्हणलं मी.
तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
उगाच काहीतरी बोंबलायचं कुणीकडे पण विषय बैठका बंद करायचा का तुम्हाला करायच्या?